मन मंदिरा गजर भक्तीचा.
सावे सादर देवावरी भार घालोनिया. तुकोबाराय म्हणतात दुःखाचा भार सरळ देवावर घाला. देवावर जर भार घातला भगवान परमात्मा तुमचं दुःख हलकं केल्याशिवाय राहणार नाही. एक सुंदर उदाहरण तुम्हाला सांगेल का, भगवान परमात्मा देव जो आहे प्रत्येक संकटातून तारणारा तो भगवान परमात्मा आहे. म्हणून सगळ्यांना विसरा पण भगवान परमात्म्याला मात्र कधी विसरायचं नाही. काही काही लोकांना सकाळी सकाळी देवपूजा करायची म्हटली का फार कंटाळा येतो. म्हणजे चहाची कप बशी वाजली का लगेच घालील लोटांगण, अशी आपली गंमत आहे. पण म्हणजे सकाळी सकाळी माणसाने जरा थोडीफार देवपूजा करावी, देवाचं नामचिंतन करावं. आणि ज्या लोकांना देवपूजेचा कंटाळा आहे ना त्यांच्या कुटुंबातला एखादा माणूस गेला म्हणतात बरं झालं 10 दिवस सुटलो आता, अशी कंडिशन आहे. पण देवपूजेचा कंटाळा करू नका. आपण कितीही देवाला विसरण्याचा प्रयत्न केला पण भगवंत मात्र आपल्या भक्ताला विसरत नाही. देवाचं पहिलं कार्य भक्ता राखे पायापासी दुर्जनासी सहारी, नाही का. भक्ताचं रक्षण करणं हे देवाचं कार्य आहे. म्हणून आपण देवाला कितीही विसरण्याचा प्रयत्न करा. आषाढी यात्रेच्या निमित्ताने एक वारकरी बाबा पंढरपूरला निघाले. त्यांना आपल्या मुलाला सांगितलं, बाळा पंढरपूरच्या आषाढीची वारी आहे, मी जरा 2-4 दिवस पंढरपूरला चाललो, तू काय कर पहाटे 4ला उठून जरा देवपूजा करत जा. मुलगा म्हटला, बाबा पहाटे 4ला उठणं वगैरे मला काही जमणार नाही आणि मी काय देवपूजा करणार नाही. बाबा म्हटले, बाळा असं नको करू, अरे मी 50 वर्षापासून देवपूजा करतोय, पण 4-5 दिवस जर तर खंड पडला तर एवढ्या वर्ष केलेली देवपूजा फुकट जाईल. मुलगा म्हटला, ठीक आहे बाबा तुम्ही पंढरपूरला जा, मी बरोबर घरी देवपूजा करतो. आता बाप पंढरपूरला निघून गेला. बाप गेल्यानंतर बिचारी आई, तिला काळजी, मुलगा उठतो की नाही, देवपूजा करतो की नाही, ती बिचारी रात्रभर जागी. पहाटे 4ला उठली, मुलाला म्हटली, उठ बाळा, अरे 4 वाजले, पटकन जरा देवपूजा करून घे. मुलगा म्हटला, काय गाई, अगं पहाटे 4ची चांगली साखर झोपेची वेळ आणि सारखी कटकट लावली, देवपूजा कर देवपूजा करील करीन 9-10 वाजता. आई म्हटली, बाळा असं नाही, देवाला कटकट म्हणू नये. मुलगा कटकट म्हटल्याबरोबर आई रागाच्या भरात उठली आणि तिने त्याच्या ताडकन थोबाडीत मारली. एवढी जोरात थोबाडीत मारल्याबरोबर त्याला असा राग आला. रागाच्या भरामध्ये सकाळी सकाळी उठला, रागा रागाने डायरेक्ट आपल्या सासूरवाडीलाच निघून गेला. आता सासूबाई पहाटे पहाटे दारात उभी होती आणि तिनं जावयाला लांबूनच पाहिलं, म्हटली, जावई बापू, अहो बरं झालं देवानं तुम्हाला पाठवलं, अहो बरं झालं पंढरीच्या पांडुरंगाने तुम्हाला पाठवलं. जावई म्हटला, सासूबाई अहो सकाळी सकाळी 6 वाजता एवढं कौतुक कशा करता चाललंय, देवानं पाठवलं पांडुरंगानं पाठवलं. म्हटली, कसं आहे ना जावई बापू, काल तुमचे वडील आमच्या घरी आले, तुमच्या सासऱ्यांना अगदी जबरदस्तीने पंढरपूरला घेऊन गेले, आज आषाढी एकादशी आहे, मला कालपासून चिंता पडली होती, देवपूजा कोण करेल देवपूजा कोण करेल. म्हटली बरं झालं टाइमावरच आला.
आता म्हटलं तिकडून सुटलो आणि इकडे आलो. आता सासू म्हटल्यावर नाही म्हणता येत नाही. पहाटे 4ला सासूबाईंनी उठवलं, जावईनं देवपूजा करायला सुरुवात केली. सासूबाईने अगोदरच सुगंधी फुले, सुगंधी अगरबत्त्या, सुगंधी अत्तर, सगळं काही सुगंधी सुगंधी सामान दिलं आणि जावई बापून देवपूजा करायला सुरुवात केली. तेवढ्या शेजारी बाई आली, ती म्हटली का हो तुम्ही रोज देवपूजा करता पण आज इतका सुगंध कसला येतोय? म्हटली कसं आहे ना, काल आमचे हे पंढरपूरला गेले, योगायोगानं जावई आले, मग जावयाची देवपूजा म्हणजे सगळ्या कशा हायफाय गोष्टी पाहिजे. म्हटली काय ग तुझे जावई देवपूजा पण करतात? म्हटली हो, अगदी उत्तम प्रकारे, अगदी छान प्रकारे. मग म्हटली बरं झालं, आमचे हे पण कालच पंढरपूरला गेलेत, जरा तुझी पूजा झाली का माझी पण करायला पाठव. यांना ऐकलं, हा म्हटलं आता काय देवपूजा सोडत नाही, रोज पहाटे 4ला उठायचं, या 2-4 घरची देवपूजा करायची, त्यापेक्षा म्हटलं मी जातो आणि एखाद्या विहिरीमध्ये जीव देतो. इतका देवपूजेला कंटाळा, रागाच्या भरामध्ये सकाळी सकाळी उठला, रागा रागाने विहिरीकडे चालला, विहिरीजवळ गेला, जीव देणार. शेतकरी म्हटला अरे थांब, माझ्या विहिरीमध्ये कशाला जीव देतोस? तुला जर संसाराचा कंटाळा आला असेल ना, कामाचा कंटाळा आला असेल ना, तर माझ्या घरी चल, मी तुला कुठलाच काम सांगणार नाही. 2 टाइम नाश्ता, 2 टाइम जेवण, 2 टाइम चहा, दिवसभर आराम, फक्त एकाच काम करायचं, रोज पहाटे 4 वाजता उठून देवपूजा. देवतारी त्याला कोण मारी. म्हणून तुकोबाराय म्हणतात बाबांनो देवाची काय चाले महाराज नाही, नाही आधी अंती अवसान, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. नाही का तुकोबाराय म्हणतात बाबांनो जन्माला आले हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देव आहे, पण सगळेच नाही, आपुला तो एक, अनेक असं म्हटलंय का? अजिबात नाही. कुठला तरी एकाच भगवान परमात्मा आपला करा आणि एक परमात्मा आपला केल्याशिवाय तेने विन जीवा सुख न हे, त्याशिवाय तुम्हाला आम्हाला या संसारामध्ये सुख मिळणार नाही. कारण महाराजांनी म्हटलं प्रत्येकाला वाटतं हा सुखी तो सुखी, पण रामदास स्वामी वर्णन करतात जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. या जगामध्ये कोणी सुखी नाही, पण प्रत्येकाचा एक गैरसमज आहे, माझ्या शेजारचा फार सुखी मी फार दुःखी. एका गावात शेजारी शेजारी 2 घरं होती, त्या 2 घरांची कंडिशन अशी, एका बाईचा नवरा घरामध्ये आला का दोघा नवरा बायकोची सारखी भांडण, त्यांच्यामध्ये आयुष्यभर शिव्यांशिवाय दुसरं बोलणंच नाही. आणि दुसऱ्या बाईचा नवरा असा होता, तिचा नवरा घरामध्ये आला का त्या घरातून फक्त हसण्याचाच आवाज यायचा. ही बाई म्हणायची कुठून माझ्या नशिबाला पडला, घरात आला की सारखा भांडतो, सारखा शिव्या देतो, याला चांगलं बोलताच येत नाही. आणि शेजारी बाईचा नवरा किती हसतो. तिनं ठरवलं, आता म्हटली महाराष्ट्र शासनानं आपल्याला 50% आरक्षण दिले, म्हटली आता इथून पुढे नवऱ्याला घाबरायचं.
किती जोरात नाही म्हटल्या बघा, आता उद्यापासून तुमचं काही खरं नाही. तिने ठरवलं, म्हटले आता नवऱ्याला घाबरायचंच नाही. संध्याकाळी नवरा घरामध्ये आला, त्यानं भांडायला सुरुवात केली का त्याला उलट बोलायचं. संध्याकाळी नवरा घरामध्ये आला, त्यानं सवयीप्रमाणे भांडायला सुरुवात केली. ती म्हटली, का हो रोज घरात आले की मला सारखे शिव्या देता, मारता, तुम्हाला नीट बोलताच येत नाही का, चांगलं हसताच येत नाही का? जरा शेजारच्या घरात जा आणि तुमच्या त्या मित्राचा हसायचा आदर्श घेऊन या. नवऱ्याने विचार केला, अरे बायको एवढ्या वर्षात कधी नाही बोलली, आज बोलली, हिच्या बोलण्यात काहीतरी तथ्य आहे. शेजारच्या घरात गेला आणि म्हटला, मित्रा अरे आम्ही दोघं नवरा बायको रात्रंदिवस भांडतो, तुम्ही दोघे सारखे हसता, बरं हसण्यासाठी करता तरी काय आम्हालाही सांगा, म्हणजे आम्ही पण थोडं थोडं हसत जाऊ. म्हटलं मित्रा तुला ऐकायचंय हाय ते बरे. म्हटले कसं आहे ना, तुम्ही दोघे जण भांडता, आम्ही दोघे हसतो, याला कारण एकच आहे. म्हटलं माझं ना माझ्या बायकोचं भांडण झालं का माझी बायको माझ्या पाठीमागे लगेच लाटणं घेऊन लागते, चपात्या लाटायचं नाही का, लाटणं घेऊन पाठीमागे लागली का मी जोरात पळतो, मी पळालो ती मला लाटणं फेकून मारते, लागलं का ती हसते आणि हुकलं का म्हटलं मी हसतो. म्हटलं आपलं बरं आहे, तुमची लाटण्याची मारामारी कमीत कमी आपल्या शिव्या तरी. म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं त्यांचा संसार त्यांचा प्रपंच सुखाचा आहे, पण कुणाचाही संसार कुणाचाही प्रपंच सुखाचा नाही. दुःख बांधवडी वा वा, सुखाचा विचार नाही कोठे दुःख बांधवडी आहे हा संसार. हा संसार मुळातच दुःखरूप आहे, म्हणून या संसारामध्ये कुठल्याही प्रकारचं सुख तुम्हाला आम्हाला या जगामध्ये शोधून मिळणार नाही. आणि म्हणून महाराज म्हणतात, जी लोक जन्माला आल्यानंतर देवाचं नामचिंतन करत नाही ना, त्यांचा जन्म फुकट गेला असं समजा. कारण तुम्ही जन्माला आले आणि देवाचं चिंतनच नाही केलं तर नरकाची प्राप्ती ही तुम्हाला निश्चित आहे. कारण महाराजांनी म्हटले, मग संत महात्मे तुम्हाला एवढ्या तळतळीने सांगतात बाबांनो का तुम्ही देवाचं चिंतन करा. बरं तुकोबाराय कधी कधी म्हणतात लागोन या पाया, मी पाया पडतो तुमच्या.
तो तुम्हाला.
आपण एखाद्या माणसाच्या कधी पाया पडतो, एखाद्या माणसाचं आपलं एखाद्या माणसाकडे अर्जंट काम असेल, तो आपल्यापेक्षा वयानं लहान जरी असला, आपण म्हणतो बाबा पाया पडतो रे, पण माझं एवढं काम कर. तसं तुकोबारायांना काय त्यांच्या जमिनीवर आपल्या सह्या घ्यायच्या आहे का? आपण त्यांना वारसदार आहोत का? नाही. पण तरी तुकोबाराय म्हणतात लागोन या पाया विनवितो तुम्हाला. कशा करता पाया पडतात, कशा करता विनवतात? कर टाळी बोला मुखी नाम. एकच तळमळ आहे, एकच विनंती आहे, हातानं टाळी आणि मुखानं परमेश्वराचं नामचिंतन. कारण संत महात्म्यांना माहितीये, आपण जर देवाचं नामचिंतन केलं नाही तर ज्ञानोबाराय म्हणतात तुमची स्थिती काय. ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये वर्णन करतात, हरिविन जन्म नरकाची पैजाना यमाचा पाहुना प्राणी होय.
नरकात यमाचा प्राणी होय.
देवाचं नामचिंतन केलं नाही तर नरकात गेल्याशिवाय राहणार नाही. यमाचा पाहुणा प्राणी होय. तुम्ही यमाचे देखील पाहुणे लवकर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून यमाचा पाहुणा जर व्हायचा नसेल तर हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. म्हणून तुकोबाराय म्हणतात, आलिया भोगासी असावे सादर, देवावरी भार घालून या. बरं, काही साधकांनी तुकोबारायांना प्रश्न केला, तुकोबाराय तुम्ही म्हणता की जन्माला आल्यानंतर आपल्या संसाराचा जो भार आहे तो तुम्ही देवावर घाला. बरं, आम्ही आमच्या संसाराचा भार देवावर घालू, तुम्ही सांगता देवाचं भजन करा, देवाचं कीर्तन करा, तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही आषाढी कार्तिकेला आळंदीला काय, पंढरपूरला काय, त्र्यंबकेश्वरला काय, सगळीकडे आम्ही जाणार, पण आम्ही गेल्यानंतर आमच्या घरची जबाबदार कोण घेणार? तुकोबाराय म्हणतात, पाळनाची नाही चिंता ठावरिता देवाचा.
नाही चिंता ठावरिता.
तुम्ही तुमच्या संसाराचा भार भगवंतावर टाकून जर तुम्ही तीर्थयात्रेला जर गेलात तर तुमच्या घरची जबाबदारी घ्यायला माझा भगवान परमात्मा त्या ठिकाणी समर्थ आहे. आणि महाराजांनी म्हटले, मग आपण आपल्या संसाराचा भार, आपल्या भोगाचा भार जर भगवंतावर टाकला तर मग तो कृपा सिंधू निवारी साकडे येरती बापुडे काय रंक. महाराज म्हणतात, आपण आपल्या भोगाचा भार जर देवावर घातला, भगवान परमात्मा कृपा सिंधू म्हणजे कृपेचा सागर असा भगवान परमात्मा येरती बापुडे काय रंक, आपल्या भक्तावर कृपा करताना माझा भक्त लहान आहे, मोठा आहे, गरीब आहे, श्रीमंत आहे, याचा मुळीच माझा भगवान परमात्मा भेदभाव करत नाही. कुठल्याही भक्तावर आपली कृपा करतो, पण कुठल्या भक्तावर करतो, जो भक्त त्याचं मनापासून चिंतन करेल. एकदा सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं हातानं टाळी. या भोगासी असावे सादर, देवावरी भार घालून या, मग तो कृपा सिंधुडे येरती बापुडे काय रंक. आता या ठिकाणी माझ्या अल्पमतीप्रमाणे अभंगाच्या फक्त पहिल्या चरणाचा धावता भावार्थ आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. संत महात्म्यांच्या अभंगावर हे म्हणजे 2 तासात सगळ्या चरणावर बोलणं म्हणजे शक्य नाही, पण माझ्या अल्पमतीप्रमाणे जेवढं सांगण्याचा प्रयत्न केला, इथून पुढे उरलेल्या वेळेमध्ये जास्त वेळ घेणार नाही. शेवटचे एक 10 मिनिटांमध्ये थोडंसं आईवडिलांविषयी बोलते. या विश्वामध्ये आई बापासारखं श्रेष्ठ दैवत नाही. जिवंतपणी माणसाला आई बापाची किंमत कळत नाही. एकदा का गेले नंतर किती रडलं फायदा होणार नाही. एकदा का आई बाप या जगातून, या विश्वातून निघून गेले.
मन मंदिरा गजर भक्तीचा.